हिवाळ्यामध्ये गव्हाच्या पिठापासून असे पौष्टिक लाडू बनवा, लहान मुलांना अगदी उत्तम आहेत आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हे लाडू चांगले आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त झाले.
नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण थंडीच्या दिवसामध्ये गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे लाडू बघणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने, कमी वेळात, कमी साहित्यात अगदी झटपट होणारे आहेत आणि लहान भुकेसाठी अगदी उपयुक्त आहेत. आणि लहान मुलांना आपल्याला टिफिनमध्ये देण्याचा प्रश्न पडतो, एखाद्या वेळेस आपल्याला घाई गडबड होते, त्यावेळेस तुम्ही टिफिनमध्ये हा पौष्टिक लाडू मुलांना देऊ शकता. चला तर मग वेळ न वाया घालता रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वलवलेल्या गव्हाच्या पिठाची मी याच्या आधी पण एक रेसिपी दाखवली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर इथे मी 1.5 ग्लास गव्हाचं पीठ घेणार आहे. हे वलवलेले गव्हाचं पीठ आहे, म्हणजे गहू हे आपण भिजू घातले होते, याआधीही मी सांगितले होते व्हिडिओमध्ये, आणि ते चक्कीवरनं दळून आणलं आणि सपिटाच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे. सपीट करून घेतलेलं पीठ आहे 1.5 ग्लास. तर आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करायला. अशी सपाट बुडाची कढई घ्यायची आपल्याला पीठ भाजता वेळेस, तर त्यामुळे पीठ आपलं छान भाजल्या जाते. इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे, घरचं आहे, गावरान तूप वापरायचं आहे, म्हणजे आपले लाडूसुद्धा छान लागतात मस्त. तर इथे मी घरीच बनवलेलं तूप घेतलेलं आहे. तर ह्या तुपाला आता आपण वितळायला ठेवलेलं आहे. जोपर्यंत तूप छान असं वितळत नाही तोपर्यंत आपण पीठ टाकायचं नाही. तर आता आपल्याला कढईमध्ये पीठ टाकायचं आहे आणि पीठ भाजता वेळेस काळजी घ्यायची आहे की गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. साधारणतः हे पीठ आपल्याला 30 ते 35 मिनिटे भाजून घ्यायचं आहे. पीठ जेवढं छान भाजल्या जाईल तेवढे आपले लाडू खूप छान होतात, सुंदर होतात, मस्त होतात, खायला चविष्ट लागतात. तोंडात टाकताच विरघळणारे आपण ह्या गव्हाच्या पिठापासून लाडू बनवणार आहोत. त्यासाठीच आपण हे वलवलेल्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे ते तोंडाला चिटकत नाही, थोडंसं रवाळ असते ते, जास्त असं फार असं आपल्या रव्या एवढं रवाळे नसते आणि असं चोपडे नसते, मध्यम याचं असते. तर बघा मंद आचेवर जेवढं जास्तीत जास्त छान भाजता येईल तेवढं मस्त भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जर हाय केली तर ते खाली कढईला बुडाला लागण्याची शक्यता असते आणि पीठ भाजता वेळी कुठेही न जाता अगदी कढईच्या जवळच राहून मस्त छान असं भाजून घ्यायचं आहे. बघा खूप छान असं मस्त भाजत आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करा, व तसेच बाजूला बेल आयकॉन आहे त्यावरही क्लिक करा आणि तेही फ्रीमध्ये आहे सबस्क्राईब आणि बेल आयकॉन. यामुळे काय होईल, तुम्ही जर बेल आयकॉनवर प्रेस केलं तर जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळते. आणि ही रेसिपी पाहता पाहता जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईकचं बटन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ माझा तुमच्या मित्रमंडळीला, नातेवाईकांना जास्तीत जास्त तुमच्या फेसबुक, इंस्टाग्रामवर, व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. तर बघा किती सुंदर असं आपल्या इथं पीठ भाजत आहे आणि हे गव्हाच्या पिठाचे लाडू हे खूप पौष्टिक आहे. तर आपल्या लहान मुलं शाळेतून आपल्या आल्यानंतर आपल्याला काहीतरी गोड खायला मागतात, तर त्यावेळेस तुम्ही हे लाडू त्यांना देऊ शकता. तर आता आपल्याला हे पीठ भाजता वेळेस वरतून तूप घालायचं आहे. तर असं मध्ये साईडला पीठ करून घ्यायचं आणि मध्यभागात आपल्याला हे तूप घालायचं आहे आणि हे तूप थोडंसं वितळू द्यायचं. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं मध्यभागात कढई जास्त गरम असते त्यामुळे हे तूप टाकून घेतलेलं आहे आणि हे तूप असं वितळलं की त्यामध्ये जे पीठ आहे ते सगळ्या आपल्याला परत एकदा छान असं मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्या पिठाचा रंग असा तांबूस होईपर्यंत, खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. तर बघा आपल्याला साधारणतः पीठ भाजण्यासाठी अर्धी ते पाऊण वाटी तूप लागणार आहे. तुपाचा जेवढा जास्तीत जास्त वापर केला तेवढे लाडू छान होतात, टाळेला चिटकत नाहीत आणि आपल्याला लाडू बांधता वेळेस सोपे जातात. त्यामुळे तुपाचा वापर पिठ्ठीचे लाडू करता वेळेस थोडा जास्त करायचा आहे. तर बघा छान असे आपल्या इथं भाजत आहेत, तर तुम्ही बघू शकता. तर हे तुम्ही लाडू प्रवासाला जात असाल तर तेव्हासुद्धा हे तुम्ही लाडू सोबत घेऊन जाऊ शकता. तर हे लाडू आरामात एक महिनाभर टिकतात, मस्त लागतात, चविष्ट लागतात, छान लागतात, जबरदस्त याची चव लागते आणि आपल्याला खाल्ल्यानंतर म्हणजे भूकही नाही लागत, मस्त आहे तर हे. आणि लहान मुलेसुद्धा आवडीने खातात आणि मोठे सुद्धा आवडीने खातील असे मस्त लाडू आपले इथे पिठ्ठीचे लाडू बनत आहे. तर तुम्ही बघू शकत आहे मस्त छान असं खमंग असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा असं तांबूस असा रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता छान असं. आणि परत परत मी वरून अजून पुन्हा एकदा तूप घालून घेणार आहे. जेव्हा भाजत आलो तर त्यावेळेससुद्धा असं छान असं तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. परत एकदा छान असं भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना आपल्याला वेळ लागणार आहे, परंतु आपले लाडू खूप छान होणार आहेत. तर अशा पद्धतीचं आपल्या इथे पीठ भाजून झालेलं आहे. तर आता मी एका बाउलमध्ये काढून घेते हे तूप आणि थोडंसं एक 5 मिनिटं थंड होऊ द्यायचं आहे. आणि 5 मिनिटं थंड झालं की लगेच आपल्याला यामध्ये 1 ग्लास पिठ्ठी साखर घालायची आहे. साखर ही मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. 1.5 ग्लास पिठाला मी 1 ग्लास साखर टाकलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, परंतु हे प्रमाण जे आहे परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे मी. तर 1.5 ग्लासला 1 ग्लास पिठी साखर.
तर बघा छान असं साखर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं. तर साखर मिक्स करेपर्यंत इथे मी काजू बदाम चे तुकडे छान असे बारीक बारीक करून घेतलेले आहे. तर हे काजू बदाम तुम्ही फ्राय करूनही घालू शकता किंवा असेच टाकले तरी चालते. तर तुम्ही सुकामेवा तुम्हाला जो आवडेल ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकता. खोबरं, खारीक, परंतु मला खारीक खोबरं हे काहीच न आवडता असं प्लेन असे पिठ्ठीचे लाडू खायला आवडतात, म्हणून मी फक्त काजू बदामचाच यामध्ये वापर करणार आहे. तर इथे मी असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त छान असे ड्रायफ्रूट मिक्स केले की परत एकदा या पिठ्ठीला असं एकजीव करून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा. आणि हे थोडेसे नॉर्मल गरम असता वेळेसच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. आणि लाडू बांधता वेळेस असेच बांधले तरी चालतात किंवा मग आपले लाडू वळत नसतील असे हाताने पकडताच जर असे अलगद असे ठिसूळ बनत असतील तर त्यासाठी आपण तुपाचा वापर करू शकता. तर याच्यामध्ये आता मी तुम्हाला इथे पिठ्ठी लाडू कसे वळवायचे ते बनवून दाखवत आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं तूप घालून घेणार आहे. तर तुपामुळे आपल्याला तो तोंडात टाकताच विरघळतात, टाळ्याला चिटकतही नाही आणि आपल्याला लाडू बांधता वेळेस थोडासा पक्का फिट्ट असा बांधला जातो, चांगला होतो हा लाडू. म्हणून आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. जर तुम्हाला जास्त तूप आवडत नसेल तर तुम्ही तसेही बांधले तरी चालतात, काहीच हरकत नाही, खायला छान लागतात तसेही लाडू. तर आता मी इथे तूप छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर बघा आता हाताच्या साहाय्याने असं पूर्ण असं एकजीव करायचा आहे, पूर्ण तूप असं पिठाला मिसळून घ्यायचं आहे आणि याचा लाडू वळून घ्यायचा आहे. बघा दोन मुठीच्या मध्ये असं दोन बोटाने असं छान असं दाबून घ्यायचा आणि याचा लाडू करून बनवायचा आहे. तर लाडूचा आकार जो आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता, गोल किंवा चौकोनी. तर बघा मी या पद्धतीचा देत आहे चौकोनी या शेपचे. आणि आता मी तुम्हाला हा लाडू वळवून दाखवते. पहा किती छान असा झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू वळवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी सोपी पद्धत आहे लाडू बांधण्याची. पहा मस्त सुंदर असे आपले इथे लाडू बनत आहेत आणि खायला सुद्धा खूप छान लागणार, खूप जबरदस्त अशी अशी चव लागते ह्या लाडूची. तर तुम्ही नक्कीच बनवून बघा, ह्या गव्हाच्या पिठाचे लाडू खूप छान लागतात. आता हिवाळा आहे तर त्यासाठी खूप पौष्टिक लाडू आहेत. 1.5 ग्लास पिठाचे आपले इथे भरपूर असे इथे लाडू बनवून झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर असा रंग आलेला आहे, तर खूप छान झालेला आहे. तर मी तुम्हाला अगदी कॅमेऱ्याच्या जवळून दाखवते. पहा मस्त सुंदर असा तोंडास टाकताच विरघळणारा इथे गव्हाच्या पिठाचा पौष्टिक असा लाडू बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की माझ्या पद्धतीने हे लाडू बनवून पहा आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. अशाच एका आपण पौष्टिक हिवाळ्याच्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि कमेंट करत राहा.
तुम्ही माझ्या गव्हाच्या पिठाचे पौष्टिक लाडू वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.